जे जे झालं ते खूप दुर्दैवी होतं. मला आपल्या न्याय व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. मी तर एकच म्हणाल की ज्याने हा म्हणजे ज्याने ही चूक केली, जो आरोपी आहे, जो म्हणजे अजून तरी आरोपी कळला नाहीये, जो आरोपी असल, जो मिळेल त्याला खूप कडक शिक्षा मिळावी, बस मी एवढंच सांगते. आणि मी आवर्जून मी वैष्णवी त्यांच्याकडनंच आहे, काही विषय नाही. Thank you.
तुम्ही तुम्ही त्या गावात जाऊन हगवणे कुटुंबियांच्या कार्यक्रमात तुम्ही हजेरी लावली होती. तुझं काय डान्स झाला, त्यानंतर खूप काही चर्चा झाली, तो तुमचा व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यानंतर तुम्हाला कसं वाटतं, काय सांगताल नेमकं?
कसं वाटतंय, कसं वाटणार दादा, वाईट ही गोष्ट खूप दुःखाची गोष्ट आहे. आणि असं नाहीये की आम्ही कलाकार आहोत, आम्ही बऱ्याच गावी प्रत्येक गावी जाऊन कार्यक्रम करतो, की असं नाहीये की पुढं काय होईल आम्हाला माहित नाही. आणि आम्ही एवढी विचारपूस करणं हे आमचं काम नाहीये. आम्ही कलाकार सादर करतो, मी डा लावणी सादर करते, डान्स सादर करते, आमचे बरेच कलाकार आहेत, पूर्ण टीम आहे आणि जी मॅनेजमेंट माझी टीम आहे ते कार्यक्रम बघतात. म्हणून याचा म्हणजे मला ह्या गोष्टीचं काही माहीत नाही, पण मॅनेजमेंट टीम वगैरे हे सगळी गोष्ट, हे सगळे जे कार्यक्रम घेण्याचे कार्य कामं वगैरे हे सगळी टीमच बघते.
त्या त्या हगवणे कुटुंबाने छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्यांच्या सुनांना छळलेलं आहे.
त्या काळातला तुमचा अनुभव कसा होता?
काय काय एक्सपेक्टेशन होत्या त्यांच्या. तुमच्या कार्यक्रमाचं संपूर्ण मानधन तुम्हाला मिळालं होतं का?
हो, मिळालेलं, मिळालं का ना, सगळं मानधन मिळालं, कार्यक्रम छान झाला, सगळं व्यवस्थित झालं. व्हिडिओ आत्ता आत्ता तो परत व्हायरल, मी बघितलं व्हिडिओ, मी पाहिल्यावर मी म्हटलं अरे हे काय, मला मला काही गोष्ट माहीत नव्हती ऍक्च्युली. मी जसे व्हिडिओ बघायला लागले की हे परत का, मला काय वाटलं की एखादं टाकतं चुकून, ते नंतर मला काही गोष्टी कळल्या, मी बघितलं, विचारपूस केली. तर हे आमचे जे टीम आहे पूर्ण जे कार्यक्रम बघते ते ते बघतात सगळं, ते मला काही हे नाही. पण आम्हा मी एकच सांगते बघा तुम्हाला सर्वांना, आम्ही कलाकार आहोत, तर प्लीज कुठल्या कलाकाराला कोणासोबत म्हणजे काही गोष्टींमध्ये घालू नका. मी कला सादर केली आहे, बाकी काही नाही, पुढचं मला काही माहीत नाही. Thank you.
तुमच्यासाठी.